मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे माहुली या मैदानामध्ये. माहुली मैदानात कोणकोणते बैल दाखल झाले आहेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, बाब्याडॉन पण मैदानात दाखल झालाय. बाब्याडॉन आदत आहे का हो अजून?
आदत आहे अजून.
होय.
हां.
कुठल्या गावचा हो बाब्याडॉन?
चितीचा.
कितीचा ना?
हां.
आज अं, नियोजन कोणाबर केले त्याचं?
नियोजन अं, हिंगोलीवरनं बैल आलाय माऊली म्हणून.
हा, होय, एवढा लांब ना?
हां. हां, साडेपाचशे किलोमीटर बैल आला.
होय.
काल उतरवलाय.
बाब्याडॉन अं, वासरू देखणं पण आहे आणि स्पीड पण भरपूर आहे.
स्पीड पण माहीत आहे, सगळ्यालाच माहीत आहे.
है का ना?
हां.
चांगल्या चांगल्या मैदानात ती राहते ती.
हो, आपण आदत असून ओपनच्या मैदानात.
हो, काय मस्त आहे. बाया कुठून आलाय?
सासवड.
सासवड. किती वाजता हल्ल्याला?
पाच वाजता.
पाच वाजता हल्ल्याला. मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण मैदानात दाखल झालाय. आज भरपूर दिवसात बैल आला. बाई, आज अं, भरपूर दिवस रेस्ट दिलेली बैलाला. आजारी होता का बैल?
आजारी होता, आजारी होता होय.
होय, बर बर, चालतंय.
हम्म.
आज पायरा कोणा संग केलाय?
पायरा कोणावर आहे? रॉकी.
कोणी गावचा रॉकी?
हां.
बर बर, चांगला पायरा. मित्रांनो, वजीर नाईन वन सिक्स ची टीम आहे चाहते बारकी. किती वाजता आलाय आज मैदानात?
नऊला.
झोपलीच नाही ती दिवस.
नाही नाही, वजीरच्याच मागायचं सारखं.
होय, तुमच्या गावचा आहे ना वजीर?
हो. हो.
आज बाक्का सगळं नियोजन केले त्याचं.
हो.
हा, मोठं नियोजन केले आज. हा?
अरे.
दादा, कुठल्या गावाहून आला हो?
रानंदवरून आलोय.
होय, आज कुठला बैल आणला?
हा. बाले म्हणून म्हणलं.
बाली. होय, हा बाली आहे का?
बाले.
आज बालीचं कुणा सगळं नियोजन केलं हो?
वादळ बरोबर आहे.
वादळ कुठला? मानगरचा?
इथला लक्ष्मणरावच्या रोज.
लक्ष्मणरावच्या घरचा का?
इथंच आहे की वादळ काय?
शेजारचं गाव आहे तुमचं?
हा, नाही नाही, इथलाच आहे वादळ.
ह्याच गावचा.
हा, हिंदकेसरी वादळ आहे.
होय.
हम्म.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
माळखांबी.
माळखांबी. आज कुठला बैल आणला?
वेळापूर माळखांबी बालमा.
ह्यो बलमा होय.
पन्नास पंचावन्न.
बलमा पन्नास पंचावन्न दाखल झाला मैदानात. आज नियोजन कोणाबरोबर केले त्याचं?
छोटा बकासूर.
छोट्या बकासूर सोबत आहे.
हा.
चांगलं नियोजन केलंय मग.
होय होय.
आज काय पहिल्यांदाच केलंय काही नियोजन?
हा, पहिल्यांदा नियोजन हे सांग झाले.
होय होय. त्याचं फायनल झालंय का हो?
फायनल.
हा, केलेले ते.
फायनल केलेली.
चाल. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठून आलाय?
राजुरी फलटण.
राजुरी फलटण.
हं.
काय बैलाचं नाव आपल्या?
राजा.
राजा होय.
हा, राजा.
राजा कुणासोबत आज पाहणार?
आज इथल्याच बैला संघ आहे. हा, गावचं मैदान आहे त्यांच्याच बैला संघ.
इथल्याच बैलाचं का? होय. किती मैदान आहे हो राजाचे?
राजाचं मैदान आता चांगले पंचवीस मैदान झालते.
गुलाल झालं का?
हा, झालतंय. गुरसळ्याला एक झालाय. आमच्या भागात नकोला झालतंय.
झाले ती का?
हम्म. ते सुलतान म्हणून दोघांना वाटरला गटपास अं, चांगला सव्वा टाक्यानं झाला.
शुभेच्छा तुम्हाला. हा, होय, चालतंय चालतंय.
कुठून आला रे भैया?
चिखल.
होय, कुठं आलं हे गाव?
इथं खाली.
होय, काय नाव तुझं?
पृथ्वीराज गणेश मदने.
होय, आज कोण कोण आलाय?
मी आणि पप्पा चालू ह्याला घेऊन.
दोघंच आलाय?
हो.
ही वासरू आणली होय?
हो.
काय नाव आहे रे वासराचं भैया?
रॉकी.
रॉकी होय.
हो.
रॉकीचं किती मैदान आहे?
आता सातवं.
सातवं आहे होय. झाला का गुलाल? झाला का गटपास?
गुलाल नाही अजून. नाही.
नाही. दादा नमस्कार, कुठून आला आज?
नमस्कार. आज खंडोबाची वाडी.
खंडोबाची वाडी. काय बैलाचं नाव काय आपल्या?
काशी.
काशी आहे होय.
हां,
आज काशीचं नियोजन कोणाबरोबर केलं मग?
इथल्याच बायला बरं.
इथलंच आहे.
हां,
काय नाव त्याचं?
तर.
रुबाब होय. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. कुठल्या गावचा बैल आहे हो?
नंदेश्वर, मंगळवेढा तालुका.
होय, काय नाव आहे त्याचं?
रुद्रा.
रुद्रा होय.
हा.
आज रुद्रा कोणासोबत पाहणार आहे?
अं, मुंबईवाल्याचा बैल आहे.
होय.
ते शोभा विंग आहे नाही का, शनिवार त्यांनी पहिले केलेलं आहे.
हम्म, होय, चालतंय. कुठून आलाय?
मुरुम, सोमेश्वर नगर.
मुरुम. आज कुठली बैल आणली हो?
अं, हा मुरुमकरांचा माया.
कुठला हा होय?
हा.
माया, मुरुमकरांचा माया. माया आज कोणासोबत पाहणार आहे?
अं, पार्याच्या नंद्या बरोबर.
पारेकरांच्या नंद्या बरोबर.
हा.
आज इकडचं नियोजन आहे म्हणजे?
हो.
आज एकच बैल आणला?
नाही, दोन बैल आल्यात आपल्या बरोबर.
होय. तो कुठला आहे?
वानेवाडीकरांचा पूजा एक आणलाय.
उतराव चाललाय का?
हा.
ह्याचं नाव काय?
वानेवाडीकरांचा पूजा.
वाणेवाडीकरांचा भुजा पण मैदानात दाखल झालाय. ह्याचं कोणासंग नियोजन केलं?
त्याचं नियोजन अं, अनिकेत शिंदे, पंकज कदम आणि अक्षय जगताप त्यांचा गजा आहे, त्याच्या बरोबर आहे.
हा हा होय. बाहेर कुठून आलाय?
फलटण साखरवाडी.
फलटण साखरवाडी. काय बैलाचं नाव काय आपलं?
वजीर.
वजीर आहे का?
हा.
फलटणचाच वजीर आहे.
हा.
आज कोणासोबत पाहणार?
आज आदत खोंड आहे, पण चांगला आहे, इकडचाच आहे माऊलीचा.
माऊलीचाच आहे का?
हम्म.
होय, बर बर. मित्रांनो, वजीर नऊशे सोळाचा कार्यकर्ता पण आले ते. वजीर पण मैदानात दाखल झालाय. वजीर इथलाच का हो?
हो, माऊलीचाच वजीर.
आहे का ना?
हो.
आज कोणासोबत पाहणार आहे?
आज आहे बकासूर बरं.
बकासूर बरं आहे.
हा, बकासूर बरं.
होय. आज गावचं मैदान असल्यामुळं नियोजन खट केलंय.
हो, गावचं मैदान आहे, त्याच्यामुळे आज पायरा गे हा खट केले. गेल्या वेळेस पण चांगली पडली होती गाडी, आता ह्यावेळेस पण चांगली पडली.
चांगली पाहिजे मागच्या वेळेस पण.
हो.
आहे का? चालतंय. आज बैल जमले ती गाव मैदानात चांगले येते ना?
हो, आहेत चांगली चांगली बैल आहेत. हा, आज पैरव चांगली आहेत.
चालतंय, शुभेच्छा. भैया नमस्कार.
हा नमस्कार भाई, हिंगोलीवरून आलो आम्ही.
कुठून आलाय? हिंगोली.
हो.
हिंगोली भरपूर लांब आहे की इथनं?
हा भरपूर साडेपाचशे किलोमीटर येते.
है ना?
हो.
आता काल इकडं मुक्कामी आला चालतं.
हा मुक्कामी आलो परवा दिवशी रात्री, सकाळी आलो आम्ही काल.
होय.
हो.
बाब्याडॉन बरं पायरा आहे ना त्याचा?
हा बब्या बरोबर.
मित्रांनो, बाब्याडॉन बरं आज माऊली पाहणार आहे. आणि ह्याचं काय नाव आहे? होय, राजा बाब्याडॉन वाल्यांचा.
हा बब्या डाऊन राजा.
होय, बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्ते.
कुठून आलाय हो?
मायणी.
मायणी. होय. काय बैलाचं नाव काय आपल्या?
मस्तान.
मस्तान, मायणीकरांचा मस्तान. आज कोणासोबत पाहणार आहे?
आज मुंबईवाल्यांचा बैल आहे.
कुठला आहे हो?
आणि ते काय माहित नाही, मोठ्या बंधूंनी नियोजन केलंय.
होय.
हो.
फायनल झालंय का हो त्याचं कुठलं?
झाले तिथे.
कुठलं कुठलं झालंय?
भरपूर झाले ते.
अरे कुठलं तुमच्या आठवणीतलं?
आता काय बरेच फायनल आहे ते सगळं आठवणीतलं जायचं.
होय. मोठ्या पायऱ्यात पाहिला का बैल आपला?
होय.
कुठल्या कुठल्या?
मस्त वाघेरी बादल पिदल सगळ्या टॉपच्याच बैल पायऱ्यात पोहतो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा. हा.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
वाणेवाडी.
वाणीवाडी. होय. कुठला हा बैल आणला का?
हा.
काय हो नाव ह्याचं?
बादल.
वाणीवाडीकरांचा बादल पण दाखल झालाय. बादलचं आज अं, कसं नियोजन केलं?
आज काकांनी केले.
होय.
हा.
तुम्हाला नाही हो माहित?
नाही ना, काका नियोजन करतो.
बर बर, चालत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
मसोड विरकरवाडी.
होय. आज कुठला बैल आणला?
सिंगम.
सिंगम आला. विरकरवाडीकरांचा सिंगम ना? आज कोणासंग नियोजन केलं त्याचं?
विरकरवाडीकरांचा सिंगम. तासगावच्या हरण्या बरोबर.
तासगावच्या हरण्यासोबत. तू पण आलास का? शाळा कधी सुरू होणार?
अजून पंधरा दिवसांनी.
पंधरा दिवसांनी. मग पंधरा दिवस मजा करा. बाय नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
बारामती लाटे.
बारामती लाटे. इथनं किती किलोमीटर आहे?
एकशे चार किलोमीटर.
होय, मग लय लांब ना आलाय आज तुम्ही.
हा.
ह्यो बैल आणलाय का?
हा.
काय हो नाव त्याचं?
बॉम्ब.
हा, बॉम्ब.
बॉम्ब.
आज कोणा संग पाहणार आहे?
आयला शरद ड्रायव्हरांनी नियोजन केलंय, नाही सांग.
होय, बर बर, चालतंय.
हां.
बावडी.
बावडीचा आहे होय?
रावडी.
रावडी.
हा.
काय बैलाचं नाव?
अंजीर.
अंजीर आहे.
शेळगावच्या अनिल भोईरचा बैल आहे.
होय.
हम्म.
आज कोणा संग पायरा केलाय हो?
लक्ष्मणराव बरं आहे आज.
लक्ष्मणराव सोबत पायरा आहे. चांगला पायरा आहे, खट एकदम. मित्रांनो, शिवराज इंगवले कराड यांचा लखन पण मैदानात दाखल झालेला आहे. लखन आज कोणासंग पायरा केलाय लखनचा?
छोट्यानं केलं नाही, छोट्या ड्रायव्हर कोर आहे.
छोटा ड्रायव्हर कोराळे.
हां,
गाडीवर पण छोटा ड्रायव्हरच असणार मग आज.
होय, त्याच्याकडेच आहे.
हा, सांगितलं नाही तुम्ही? होय, छोटा ड्रायव्हर सांगत नाही तिने काय?
नाही नाही, नियोजनच त्याच्याकडे असते, त्याचा बैल आहे.
होय होय. काय बाया?
फलटण.
फलटण. होय.
हो.
आज कुठला बैल आणला?
आज शंकर, खुंट्याचा शंकर.
ह्यो शंकर आहे का?
हां.
शंकर फलटणचा दाखल झाला. आज कोणा संग नियोजन केले त्याचं?
आज कलडोनला कलमला वजीत आहे.
होय, कलेडूनकरांचा बैल आहे.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, राजू शेठ कलेढोण जुगदर यांचा लक्ष्मणराव पण मैदानात दाखल झालेला आहे. राजू पाटील नमस्कार.
नमस्ते.
आज कुणा संग केले हो नियोजन आज?
हा, आज बैल त्या मुंबईच्या बैला बरं आहे.
होय, आज नवीन नियोजन केलंय ना?
हो, नवीन नियोजन आहे. ते बरेच दिवस झालं ते चाललेलं त्यांचं, म्हणले हे करून, मग म्हणलं चाला, म्हणलं आज पळूया म्हणले.
हा होय,
हो.
बैल आता चांगला पळतोय का हो? म्हणजे लय दिवसात ना बाहेर निघालाय. आता दोन चार मैदानात दोन तीन राहिला बिन चांगलं स्पीड लागलंय.
होय, दुकान. होय.
आता मला वाटतंय अजून काय दिवसानं बैल एक नंबरात येईल का हो?
होय, बैल आहेच एक नंबरात पहिल्यापासून. त्याचं काय पण दुखापत जरा असल्यामुळे.
नव जरा आता रेस्ट होती आजारी पडल्यामुळं, कारण आता कसं आहे, माणूस जरी आजारी पडला तरी माणसाला बी कवर व्हायला वेळ लागतोय, ती तर जनावर आहे.
होय, रेस्ट सुरुवात आहे. माणसाला हे होतंय. होय होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे आणि बकासूरचे ह्या भागातले चाहते ऋषी पण आले ते. बकासूर या भागात आला की तुम्ही इकडे असताच का हो?
हो.
आज किती वाजता आलेला घरी?
सकाळी निघलो, आठ वाजता निघलो. मोहिल शेट आलेलं गावात गावात आलो गाडीतून.
होय, इकडं आले की मोहिल शेठ तुम्हाला फोन करते ती का हो?
हो.
कारण इकडं तुम्ही असताच बकासूरच्या नियोजनात.
हो.
आज वजीर वजीर संघ पायरा केलाय, गाडी चांगली पळते.
हो, वजीर संघ आहे. गाडी एकच नंबर पण.
त्या दिवशी पण भारी पाहिली गाडी आहे ना.
हो, नेवरे मैदानात पळायला चांगली. हो.
शुभेच्छा ऋषी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कन्हेर खेडकरांचा माणिक पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार, किती वाजता आला?
नमस्कार. आत्ता झाले एक दहा मिनिटं झाली.
होय, आज कोणासोबत माणिकचं नियोजन?
हो. आज अं, दातावाडीचा महाद्या म्हणून आहे.
दातेवाडीचा महाद्या.
हा.
पहिल्यांदाच नियोजन आहे काही?
हो, पहिल्यांदाच.
होय, काय आदत आहे काय वासरू आहे?
हो. नाही, बैल आहे.
बैल चौसा आहे का?
चौसा चौसा कोण. हो.
आजचं मैदान फाट्या बघितली का?
फाटी बघितली आत्ता येताना.
पुढं बायला चागा बिगा एक नंबर आहे थांबा है ना, अडचण नाही काय?
एक नंबर आहे उभं राहायला. हो. अडचण नाही काहीच.
मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन पण मैदानात दाखल झालाय. भाई आज कुणासोबत पाहणार आहे तो?
कळंबीच्या शंभूवर.
कळंबीच्या शंभू सोबत आहे.
हम्म.
चांगलं नियोजन केलंय आज मग.
हा.
हा, आज पहिल्यांदाच आलाय का त्यासोबत?
नाही, असतो पण आता मध्ये कॉलेजमध्ये येत नव्हतो.
होय, तो पण भाई आलाय.
हम्म.
तो आजच आलाय वाटतं. येतो होय.
ते छोटे मालक आहेत.
होय, छोटे मालक आहे ती.
हा.
पिस्टनचे छोटे मालक आहेत बा पिस्टन. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.